नमस्कार असं म्हणतात की घरातील प्रत्येक वस्तू वास्तुशास्त्रानुसार ठेवली तर आपल्या आयुष्यात एक प्रकारे सकारात्मकताच येते वास्तुशास्त्रानुसार अनेक गोष्टी शुभ आणि अशुभ ठरवल्या जातात वास्तुशास्त्राच्या अशुभ पैशाची कमतरता ही भासते तर काही आरोग्याच्या संबंधित समस्या उद्भवू लागतात त्याचबरोबर वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टीचा उल्लेखही केला गेला आहे की ज्या घरात चुकूनही उलट्या ठेवू नये अन्यथा तुमच्या आयुष्यात अनेक समस्या वाढू शकतात या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया घरात वादविवाद वाढू लागतात घरात जर चुकून तुम्ही बूट चपल्या उलट्या ठेवल्या तर घरातील ज्येष्ठ व्यक्तीकडून तुम्हाला ओरडा पडलेला आठवला असेल असं म्हणतात की उलट्या ठेवलेल्या चपल्या घरात वादविवाद निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतात त्याचबरोबर काही मान्यतेनुसार असे केल्याने लक्ष्मी देवी देखील नाराज होते त्यामुळे जर कधी चुकूनही तुमच्याकडे बूट चपल्या उलट्या ठेवल्या असतील तर त्या नीट ठेवल्या पाहिजेत या गोष्टी काळजी घ्या घरात या गोष्टीमुळे सुरू होते साडेसाती आपल्या घरातील हॉल किचन देवघराप्रमाणेच बाथरूम देखील वास्तुनेमाचे पालन करणे गरजेचे आहे तुमच्या बाथरूममधील बादलीसुद्धा सुकूनही उलटी ठेवू नका तसेच कधी रिकामीही ठेवू नका त्यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जेचा वावर होऊ शकतो जर तुमच्या वापरात या वस्तू नसतील तरी त्यात पाणी थोडे भरून ठेवा स्वयंपाकघराच्या संबंधित संबंधित नेम काही लोकांना स्वयंपाकघरातील भांडी उपडी ठेवण्याची सवय असते वास्तुशास्त्राच्या नियमानुसार स्वयंपाकघरात तवा हा कधीच उपडे ठेवू नये अन्यथा त्यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जेचा वावर होतो तसेच घरातील व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता असते त्याचबरोबर घरातील कडे सुद्धा कधीही उलटी ठेवू नये वास्तुशास्त्रानुसार यामुळे देखील घरात नकारात्मकता ऊर्जेचा वावर होतो माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ